संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघात अमल mahadik विजयी झाले. गेल्या 5 वर्षात ऋतुराज पाटील मतदारसंघात काम करू शकले नाहीत. घमेंडखोरी करणाऱ्या आमदार सतेज पाटील यांना जनतेनं जागा दाखवून दिली. काळा पैसा मिळवणं, तो राजकारणासाठी खर्च करणं, त्यातून सत्ता मिळवणं आणि सत्तेत भ्रष्टाचार करणं हा आमदार सतेज पाटील यांचा उद्योग आहे, असा खरमरीत टोला खासदार dhananjay mahadik यांनी लगावला. भविष्यात जिल्ह्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि गोकुळच्या निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढवणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघातील उमेदवार अमल mahadik यांचा आज विजय झाला. त्यानंतर खासदार dhananjay mahadik यांनी प्रसार माध्यमांसमोर प्रतिक्रिया दिली. घमेंडखोर सतेज पाटील यांनी काँग्रेसचे 4 आमदार असताना आणि महापालिकेत 15 वर्ष सत्ता असताना Kolhapur साठी एकही भरीव काम केलं नाही. काकांच्या छत्रछायेखाली वाढलेल्या ऋतुराज पाटील यांनी गेल्या 5 वर्षात मतदारसंघात कसलंही काम केलं नाही. याउलट अमल mahadik यांनी 2014 ते 2019 या कालावधीत दक्षिण मतदारसंघात अनेक विकास कामं केली. तसंच सत्तेत नसूनही गेल्या 2.5 वर्षात कोट्यवधी रुपयांचा निधी आणला. त्यामुळंच अमल mahadik या निवडणुकीत विजयी झाले असं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं.
दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये सन्माननीय अमल mahadik हे प्रचंड मताधिक्यानं निवडून आलेले आहेत. पहा, आपण या दक्षिणच्या जनतेचं, Kolhapur जिल्ह्यातल्या जनतेचं आणि महाराष्ट्राच्या जनतेचं किती आणि कसे आभार व्यक्त करायचे मला समजत नाही, कारण एवढा प्रचंड कौल त्यांनी आम्हाला दिलेला आहे. दक्षिणमध्ये हाय व्होल्टेज लढत होती. अमल महाडिकांनी 5 वर्ष आमदार असताना इथं भरीव कामं केली, विकास केला, लोकसंपर्क ठेवला, परंतु ऋतुराज पाटील हे काँग्रेसचे आमदार तिथं 5 वर्षामध्ये कसलंही काम करू शकले नाहीत, लोकांच्या समोर जाऊ शकले नाहीत आणि काकांच्या छत्रछायेखाली ते इथं राहिल्यामुळं काकांचं मगरुरी, त्यांचा घमेंडखोर स्वभाव, त्यांचं वागणं, 15 वर्ष Kolhapur जिल्ह्यातल्या जनतेनं बंटी पाटलांच्याकडे सगळ्या सत्ता दिल्या, महापालिका त्यांच्याकडे होती, 4 आमदार त्यांचे होते, काहीही भरीव काम ते करू शकले नाहीत. स्वतःच्या उद्योग व्यवसायातून काळा पैसा मिळवणं, हा राजकारणासाठी खर्च करणं, त्यातून सत्ता मिळवणं, त्यात भ्रष्टाचार करणं, त्यातून पैसा मिळवणं आणि त्यातून पुन्हा सत्ता मिळवणं, हा कार्यकाळ पूर्ण 15 वर्षे Kolhapur च्या जनतेनं पाहिल्यामुळं या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं की प्रचंड मताधिक्यानं लोकांनी महायुतीला साथ दिली.
शिक्षण संस्थेतून काळा पैसा मिळवणं, तो सत्तेसाठी खर्च करणं आणि त्यातून सत्ता मिळवून भ्रष्टाचार करणं हा सतेज पाटील यांचा उद्योग आहे. गेली 15 वर्ष त्यांचं सुडाचं राजकारण सुरू होतं. महाविकास आघाडीकडं विकासावर बोलण्यासारखं काहीही नव्हतं. केवळ टीका करणं हाच त्यांचा उद्योग होता. पण लाडक्या बहिणींनी त्यांना पूर्णपणे नाकारलंय असं खासदार mahadik यांनी स्पष्ट केलं.
फक्त आणि फक्त खालच्या पातळीवर जाऊन टीका करणे एवढंच काम त्यांनी केलं आणि कुठं कोण वक्तव्य चुकतंय काय त्याचा अपप्रचार कसं करणे, माझ्या वक्तव्याचा सुद्धा विपर्यास करण्याचं काम त्यांनी केला. परंतु लाडक्या बहिणांनी त्यांना नाकारलं आणि महायुतीला सत्तेमध्ये आणलं. Kolhapur जिल्ह्यामध्ये गेले अनेक दिवस मी सांगत होतो की महायुतीला एक अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झालेली आहे. 10च्या 10 जागा आमच्या येणार, त्याच पद्धतीची परिस्थिती आज जिल्ह्यामध्ये निर्माण झाली आहे. महायुती 10 आणि महाविकास आघाडी 0 असा स्कोर आता या जिल्ह्यामध्ये मी जे गेले अनेक दिवस सांगत होतो तो पाहायला मिळतो. या सगळ्यामध्ये काँग्रेसचा मात्र सुपडा साफ झालेला आहे. काँग्रेस शून्य झालेली आहे. बंटी पाटलांनी एक वेळ वक्तव्य केलं होतं की mahadik मुक्त जिल्हा करू, एक वेळ वक्तव्य केलं होतं की कमळमुक्त जिल्हा करू, भाजपमुक्त जिल्हा करू. त्यांच्या या मगरुरी आणि घमंडखोरीमुळं Kolhapur जिल्हा हा काँग्रेसमुक्त झालेला आहे.
भविष्यात स्थानिक स्वराज्य संस्था गोकुळच्या निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढवल्या जातील. गोकुळमध्ये लवकरच सत्तांतर झालेलं पाहायला मिळेल, असंही खासदार dhananjay mahadik म्हणाले.
ज्या संस्था आहेत तिथं ज्याच्यावर त्यांचं काँग्रेसच्या नेत्यांचं अधिराज्य होतं किंवा त्यांच्या प्रभावाखाली होत्या, या सगळ्यामध्ये आपल्याला बदल झालेला पाहायला मिळेल. जिल्ह्यातले आमचे महायुतीचे सर्व नेते यांना एकत्रित घेऊन इथून पुढच्या जिल्ह्याच्या विकासाची वाटचाल केली जाईल. अगदी दूध उत्पादक शेतकरी यांनासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आता नुकसान व्हायला लागलेलं आहे, कारण ज्या पद्धतीनं त्यांचं काम चालू आहे, गोकुळमध्ये ज्या पद्धतीनं भ्रष्टाचार चालू आहे तो सगळा आता लोक पाहायला लागलेले आहेत. त्यामुळं महायुतीचे आता आम्ही सर्व नेते एकत्रित येऊन गोकुळमध्ये सुद्धा सत्तांतर झालेलं आपल्याला पाहायला मिळेल.
सतेज पाटील यांनी मुख्यमंत्रीपदाची स्वप्न बघणं हास्यास्पद आहे. आता तर जिल्ह्यातूनही काँग्रेस हद्दपार झाली आहे, असा टोला खासदार mahadik यांनी लगावला.